शेतकऱ्यांना मदत मिळालीच पाहिजे. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत मिळालीच पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांनी आज दिलेल्या आश्वासनाची सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे.
जय भवानी.
जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. अवकाळी पावसामुळे शेतकरी राजा पुन्हा एकदा अडचणीत सापडला आहे.
परवा जो अवकाळी पाऊस हा जळगाव जिल्ह्याच्या बऱ्याचशा तालुक्यांमध्ये झालेला आहे आणि काल आम्ही जो वार्ता घेतली त्याच्यामुळे कालचा काल निर्णय घेतला. सर्व तालुक्यांना व तहसीलदारांना निवेदन देण्यात आले, मागणी देण्यात आली आहे आणि आम्ही जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, वैशालीताई असतील, करणदादा असतील, शरद आबा असतील, कुलभूषण पाटील असतील आणि सर्व महानगरचे पदाधिकारी असतील, आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं की जो गारपीटमुळे आणि अवकाळी पाऊसमुळे जे फळबागांचं नुकसान झालं आहे, केळीचं नुकसान झालेलं आहे, कपाशीचं लागवड झाली तिचं नुकसान झालेलं आहे, याचा ताबडतोब पंचनामा करून यांना नुकसान भरपाई 100% द्यावी असं आम्ही आज या ठिकाणी मागणी केली. दुसरं म्हणजे या ठिकाणी जळगाव शहरामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री या ठिकाणी येऊन गेले आणि त्यांनी सांगितलं होतं की माझं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी सरसकट करणार, सातबारा कोरा करणार, कोरा करणार अशी घोषणा त्यांनी या जळगाव शहरामध्ये देत संपूर्ण महाराष्ट्रात दिली होती. पण अजून काही नाही. हे फेकू सरकार आणि या फेकू सरकारच्या आश्वासनांची पूर्तता करण्यासाठी आम्ही या ठिकाणी मागणी केली. 8 दिवसामध्ये या मागण्याची प्रशासनाने जर दखल घेतली नाही तर आम्ही पुढच्या 8 दिवसामध्ये या जळगाव जिल्ह्यामध्ये चक्का जाम आंदोलन छेडणार आहोत.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.